माघवारी पालखी सोहळ्यातील दुसरं गोल रिंगण कुरुल इथे मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडलं. रिंगण सोहळ्याने परिसराला पंढरीचं रूप प्राप्त झालं होतं.
माघवारी पालखी सोहळ्याला माघ शुद्ध षष्टीला सुरुवात झाली. तिरेमार्गे पंढरपूरला पायी चालत जाणाऱ्या दिंड्यांचं अखिल भाविक वारकरी मंडळ सोलापूरच्या वतीनं एकत्रीकरण करून पाटकर वस्ती कुरुल तालुका मोहोळ इथं दरवर्षीप्रमाणे भव्य गोल रिंगण सोहळा पार पडला. कुरुल ग्रामस्थांच्या वतीनं या पालखीचं जंगी स्वागत करण्यात आलं. दिंडीतील सर्व भाविकांना अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. त्यानंतर रिंगणाचे अश्व मुख्य स्थळावर आणण्यात आले. कुरुल भजनी मंडळाच्या वतीनं आणि सामबाबा खोपडे, तानाजी महाराज बेलेराव, दगडू डोंगरे यांच्या हस्ते पालखी आणि अश्वाचं पूजन करण्यात आलं. दिंडी प्रमुख आणि विणेकरी महाराजांचा संयोजकांकडून सत्कार करण्यात आला. अखिल भाविक वारकरी मंडळ पालखी सोहळा समिती अध्यक्ष संजय पाटील, संजय पवार, ज्योतिराम चांगभले, सुरेश पोखरकर, सचिन गायकवाड, गोरख शिंदे आदी पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला आणि गोल रिंगण सोहळ्यास उत्साहात प्रारंभ झाला. या गोल रिंगण सोहळ्यानं परिसराला पंढरीचं रूप प्राप्त झालं होतं. कार्यक्रमात सूत्रसंचालन हरिभक्तीपरायण सुधाकर महाराज इंगळे यांनी केलं.